नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भातले एक महत्त्वाची अपडेट मी तुम्हाला देतोय. पाठीमागे काही दिवसापूर्वी शिक्षक भरती संदर्भात 2024 मार्चमध्ये एक GR आलाय आणि हा GR लागू झाल्यानंतर काय काय बदल होऊ शकता हे पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे. तो व्हिडिओ तुम्ही जर बघितला नसेल तर हा तो व्हिडिओ आहे, त्याच्यावर मी बोललो आहे की हजारो विद्यार्थी शिक्षकांवरती अन्याय, आंदोलनाला सुरुवात. कधीचा व्हिडिओ आहे? 22 फेब्रुवारी 2025 हा व्हिडिओ आहे. नक्की बघा, याबद्दल तुम्हाला काय वाटतं मला या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की कळवा. आता या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊया की संच मान्यतेचे काही निकष बदलले मध्यंतरी, पण तरी सुद्धा असे निकष आहेत की त्या निकषाचा इफेक्ट होणार आहे. काय इफेक्ट होणार आहे? काही जिल्ह्यांमध्ये काय होऊ शकतं तर रिक्त आणि अतिरिक्त शिक्षक पदे सारखीच होऊ शकतात. जेवढी रिक्त पदे तेवढी अतिरिक्त आहे, पण नवीन भरतीला काही जागा शिल्लक नाही आहे. किंवा काही ठिकाणी अतिरिक्त जास्त आणि रिक्त कमी होऊ शकतात. म्हणजे अतिरिक्तच एवढे आहे की रिक्त पदसंख्या कमी आहे, अतिरिक्तांचं समायोजन करावं लागणार आहे. किंवा उलटही होऊ शकतं, अतिरिक्त कमी आणि रिक्त जास्त आहे. हा जर मुद्दा असेल तर व्हेरी गुड, चांगलीच आहे. अतिरिक्त कमी आहे, रिक्त जास्त आहे, तो शिक्षक भरती होणार. मात्र ह्या जर दोन गोष्टी असतील तर मात्र शिक्षक भरतीवरती परिणाम 100% होणार. शिक्षक भरती होणार नो डाऊट, शिक्षक भरती जाहिरात पण येणार आहे, यातही काही संशय नाही. पण शिक्षक भरतीसाठी जी पदसंख्या अपेक्षित आहे, व्हॅकन्सी अपेक्षित आहे, तेवढी मात्र येणं थोडंसं येणाऱ्या कालावधीसाठी घातक ठरू शकतं. सो या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घ्या मला काय म्हणायचं आहे. हा विषय तुम्ही नीट समजून घ्या आणि तुम्हाला काय वाटतंय ते सुद्धा कमेंटमध्ये टाका. आणि हा विषय तुमच्या ग्रुपमध्ये, तुमच्या विद्यार्थ्यांपर्यंत, D.Ed B.Ed group असेल, टेटचे ग्रुप असेल, त्यांच्यापर्यंत पोहोचवा की याबद्दल तुम्हाला काय वाटतं. नक्कीच सोशल मीडिया याच्यावरती चर्चा करा. तुम्ही हा व्हिडिओ पण बघून घ्या. मुख्य मुद्द्याकडे जाण्यापूर्वी ignite academy तुम्हाला 20% सूट आज शेवटचा दिवस आहे, त्यासाठी तुम्हाला कोड वापरायचा आहे पाडवा. पहिल्या 500 विद्यार्थ्यांना टेटच्या दोन्ही बॅचेस तुम्हाला डिस्काउंटमध्ये, ऑफरमध्ये अवेलेबल आहे. ही आहे रेकॉर्डेड बॅच आणि ही आहे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच. दोघांपैकी कोणती प्रेफर करा असं जर तुम्ही विचाराल तर मी तुम्हाला प्रेफर करेल गुरु 6.0 लाईव्ह प्लस रेकॉर्ड. ज्या बॅचमध्ये IBPSने रिसेंटली जर काही बदल केला असेल, त्यांच्या फॉर्मॅटमध्ये काही चेंज केला असेल, तर तो चेंज लक्षात धरून ह्या बॅचमध्ये लाईव्ह लेक्चर तुमचे घेतले जातात. लाईव्ह लेक्चर बघायला नाही भेटलं तर ते रेकॉर्ड तुम्ही परत बघू शकता, किती वेळेस बघू शकता. प्लस ह्या बॅचमध्ये रेकॉर्ड बॅच पूर्ण आम्ही अपडेट करून टाकलेली आहे, म्हणजे ही रेकॉर्ड बॅच यामध्ये आहे. सो तुम्हाला ही बॅच घ्यायची पण गरज पडणार नाही. सो विद्यार्थी मित्रांनो, ह्या बॅचमध्ये ही पूर्ण टीम तुम्हाला शिकवणार, ज्यांनी मागच्या वर्षभरामध्ये 1240 प्लस विद्यार्थ्यांची शिक्षक म्हणून निवड केली. सो लगेच तुम्ही जॉईन होऊ शकता ह्या बॅचमध्ये. प्लस तुम्हाला ignite academy 16 टेस्ट सिरीज फ्री आहे. प्रत्येक शनिवारी सकाळी 10 ते रविवारी 12च्या दरम्यान तुम्ही सोडू शकता आणि 1 वाजेपासून त्याच टेस्ट सिरीजचं यूट्यूबवरती पूर्ण विश्लेषण फ्री ठेवलं आहे. ह्या टेस्टमुळे तुम्हाला फायदा काय होणार आहे? पहिलं तुमचा महाराष्ट्रातला रँक कळणार आहे, दुसरा तुमचा स्कोअर कळणार आहे, तिसरं तुम्ही कोणत्या सब्जेक्टमध्ये वीक आहात ते पण कळणार आहे. चौथं, तुम्हाला या ऑनलाईनची यूज टू होणार आहात, ऑनलाईनची सवय होणार आहे. सो नक्कीच IBPS पॅटर्नवर आधारित अशा 16 टेस्ट तुम्हाला मोफत आम्ही दिल्या, याची पण लिंक डिस्क्रिप्शनमध्ये एकदा जाऊन बघून घ्या. मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. काही दिवसांपूर्वी एक छोटासा व्हिडिओ मी घेतला होता ज्यामध्ये तुम्हाला सांगितलं पुढारी न्यूजपेपरमध्ये बातमी आहे, अतिरिक्त 239 गुरुजींचे जिल्ह्याबाहेर समायोजन. ही जी बातमी आहे ही घेताना टेस्टिंग संच मान्यता करून बघितली होती, त्याबद्दल मी पाठीमागच्या व्हिडिओत बोललेलो आहे, जाऊन एकदा तो व्हिडिओ बघून घ्या. आता इथे नगर जिल्ह्याचं हे टेस्टिंग केलेलं आहे आणि त्यामध्ये 239 गुरुजी हे अतिरिक्त होत आहेत, त्यांचं समायोजन कुठे करायचं आहे? जिल्ह्यामध्ये जागा असेल आणि तिथे जर समायोजन केलं तर रिक्त पदांची संख्याच राहणार नाही. जिल्ह्यात जागाच नसेल तर जिल्ह्याच्या बाहेर समायोजन करावं लागेल आणि जिल्ह्याच्या बाहेर समायोजन केलं तर त्या जिल्ह्यात जागा कमी होणार आहे. हे असंख्य प्रश्न समोर आहेत. कशामुळे? संच मान्यतेमुळे. आता एक उदाहरण तुम्हाला मी इथे देतो बघा, नगर जिल्ह्यामध्येच उर्दू शाळा आहे जिथे 21 रिक्त पदं एका बाजूला सांगितली जातात आणि त्याच ठिकाणी परत जर बघितलं तर 6वी ते 8वीच्या वर्गांना 16 अतिरिक्त पदं आहेत. मग मला सांगा, हे 16 अतिरिक्त पदं त्याच जिल्ह्यामध्ये जर फिलअप केले तर राहिले फक्त इथे किती, 5 पदं फक्त तुमची रिक्त राहू शकतात. अशी घटना प्रत्येक जिल्ह्यामध्ये सुद्धा घडू शकते किंवा काही जिल्ह्यांमध्ये शक्यता आहे असं होऊ शकतं. मी तुम्हाला सुरुवातीलाच दोन महत्त्वाचे मुद्दे सांगितले, त्यातलाच हा एक मुद्दा आहे. अतिरिक्त आणि रिक्त यांची संख्या समसमान होऊ शकते किंवा कमी जास्त होऊ शकते, त्याचा इफेक्ट येणारा शिक्षक भरतीवरती होऊ शकतो. हे कशामुळे झालंय तर संच मान्यतेमुळे झालंय. बघा, संच मान्यतेमुळे काय झालंय, नगरमध्ये जवळ बघितलं तर 262 पदं शिक्षकांची अतिरिक्त आहे. आंतरजिल्हा बदली तुमची होणार आहे, शिक्षकांना अडचण आहे, शिक्षक तिकडे जावं लागणार, जिल्हा बदलून पण जावं लागणार आहे आणि जिल्हा बदलून गेल्यानंतर त्या जिल्ह्याची किंवा संबंधित जिल्ह्याची येणाऱ्या शिक्षक भरतीमध्ये पदसंख्या कमी होण्याचे चान्सेस खूप जास्त असणार आहे. ओके, आता नुकतीच पेपरला आली बातमी बघा, सकाळ न्यूजपेपरला दिनांक 30 मार्चला आलेली बातमी आहे. त्यात हेडिंग असं आहे, 700 रिक्त आणि तेवढेच शिक्षक अतिरिक्त. कुठली बातमी आहे? ही बातमी सोलापूर जिल्ह्याची आहे. चालू भरतीत सोलापूरला एकही नवा शिक्षक मिळणार नाही. बरं, हे सोलापूरचं जर हे टेस्टिंग केलं आहे तर बाकी जिल्ह्यांचं, उरलेल्या 35 जिल्ह्यांचं टेस्टिंग केलं तर अजूनही बरेच मोठे निकाल समोर येऊ शकतात किंवा त्याला निकाल न म्हणता मी परिणाम म्हणू शकतो. संच मान्यतेमुळे हे परिणाम घडणार आहे आणि शिक्षक भरतीची पदसंख्या घटणार आहे. माझा मुद्दा नीट समजून घ्या, शिक्षक भरतीचे पद संपणार नाही, भरली जाणार नाही असं मला म्हणायचं नाही आहे. फक्त पदं जेवढी होती, फॉर एक्झाम्पल मी उदाहरण घेतलं, 100 जागा भरू शकत होतो त्या ठिकाणी आता फक्त कदाचित 60 जागा भरल्या जाऊ शकतात, असं मला तुम्हाला थोडक्यात सांगायचं आहे. सो यानुसार इथे जर बघितलं तर ह्या जिल्ह्यामध्ये परिस्थिती बघा कशी आहे.
जिल्हा परिषद शाळांची स्थिती अशी आहे, टोटल जिल्हा परिषद यांच्याकडे शाळा 2777 आहे. हा निकाल, हा रिझल्ट फक्त जिल्हा परिषदेचा आहे. प्रवेशित विद्यार्थी 1,94,000 आहे. मंजूर शिक्षक जवळपास तुम्हाला 9,800 आहे. शिक्षकांची रिक्त झाली पदे 700 आहेत आणि याच ठिकाणी अतिरिक्त झाली पदे सुद्धा 700 असणार आहे. म्हणजे इथे शिक्षकांची गरजच नाही आहे. सोलापूर जिल्ह्यात नवीन शिक्षक मिळणारच नाहीये, ही अवस्था होऊ शकते काही जिल्ह्यांची. आता यामध्ये शिक्षणाधिकारी जे आहेत, प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख यांच्याशी त्यांचं विधान, त्यांचं वाक्य काय, 31 ऑगस्ट 2024च्या स्थितीनुसार जिल्हा परिषदेच्या शाळांमधील शिक्षकांची रोस्टर तपासणी होईल. त्रुटींची पूर्तता करून रोस्टर पुण्याला पडताळणीसाठी पाठवले आहे. सद्यस्थितीत जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये सुमारे 700 शिक्षकांची पदे रिक्त आहेत, पण नवीन संच मान्यतेतील निकषानुसार जिल्हा परिषद शाळांमधील पटसंख्या अभावी पदे कमी होतील असा अंदाज आहे. असं कोण म्हणतंय? स्वतः शिक्षणाधिकारी कादर शेख हे म्हणताय, सोलापूरचे. आता त्याचप्रमाणे इथे अजून परिस्थिती जर बघितली आपण तर बघा, सोलापूर जिल्हा परिषदेच्या 2777 शाळांमध्ये सध्या शिक्षकांची 700 पदे रिक्त आहेत. सध्या सुरू असलेल्या शिक्षक भरती तेवढीच पदे भरली जातील अशी आशा होती, मात्र पटसंख्या अभावी नवीन संच मान्यतेच्या, बघा नवीन संच मान्यतेच्या निकषानुसार तेवढीच पदे अतिरिक्त होणार असल्याने शिक्षक भरतीत सोलापूर जिल्हा परिषदेला एकही नवा शिक्षक मिळणार नसल्याचे स्पष्ट झाले आहे. स्पर्धा वाढते तरी नाहीत शाळांच्या भेटी, म्हणजे काय, या ठिकाणी असणाऱ्या शिक्षकांच्या वरती बघा, जसं केंद्र प्रमुख, गट शिक्षणाधिकारी, विस्तार अधिकाऱ्यांनी त्यांच्या कार्यक्षेत्रात जिल्हा परिषदांना शाळांना सतत भेटी देणे आवश्यक आहे का? कारण त्या पटसंख्या कमी का होत आहे, पटसंख्या वाढत का नाही आहे, शिक्षणाचा दर्जा आहे का, क्वालिटी आहे का, किंवा अवांतर काही घटना त्याला जबाबदार आहेत का, पटसंख्या कमी होणार नाही याची काळजी घेणं गरजेचं आहे. आता तुम्ही बघितलं असेल रिसेंटली खेडे खेडे गावामध्ये, शहरामध्ये नवीन नवीन स्कूल येत आहे, नवीन नवीन कॉलेज येत आहे आणि हे स्कूल बरोबर झेडपीला टक्कर द्यावं लागते, स्पर्धा करावी लागते. झेडपीचा खर्च कमी आहे तुलनेने आता विद्यार्थी आणि पालक पण विचार करायला लागले, खर्च कमी आहे पण आम्हाला आता क्वालिटी पाहिजे, खर्च वाढला तरी चालतंय पण क्वालिटी पाहिजे. त्या अनुषंगाने जर इथं बघितलं, शिक्षण विस्तार अधिकाऱ्यांची 64 पैकी 52 पदे रिक्त आहेत या ठिकाणी. केंद्र प्रमुखांची 199 पैकी 63 पदेच फक्त भरली गेली आहे आणि 11 गट शिक्षणाधिकाऱ्यांपैकी मोहोळ वगळता अन्य कोणत्याही तालुक्यासाठी गट शिक्षणाधिकारी नाहीत अशी स्थिती आहे. मग असं जर असेल तर त्या ठिकाणी असणाऱ्या बघा या न्यूजमध्ये अजून एक मुद्दा त्यांनी कव्हर केलेला आहे. या ठिकाणी काय झालंय बघा, शाळांची संख्या जी आहे म्हणजे सोलापूर जिल्ह्यात नव्याने वाढणाऱ्या LKG, UKG आणि पहिली ते चौथीपर्यंतच्या इंग्रजी माध्यमांची खाजगी शाळांची संख्या 400हून अधिक आहे. 400हून अधिक इंग्रजी माध्यमांची शाळा आणि 24-25 एका वर्षामध्ये 50 इंग्रजी शाळा वाढल्या आहेत. कुठे? सोलापूरला. मी सोलापूरबद्दल जिल्ह्याचं उदाहरण देतोय पण तुमच्या जिल्ह्यात सुद्धा ह्याच घटना घडत आहे, लक्षात घ्या. CBSE सह अन्य बोर्डाच्या इंग्रजी सेमी इंग्रजी माध्यमांच्या शाळांची संख्या 60 पेक्षा जास्त आहे. शहराबरोबरच गावागावातील पालकांचा कल आता बदलल्याने मराठी शाळा विशेषतः झेडपीच्या शाळांमधील पट झपाट्याने कमी होऊ लागला.
त्याचं हे एक कारण आहे. दुसरं कारण काय असू शकतं मला कमेंटमध्ये कळवा. झेडपीची पटसंख्या कमी होण्याचे अजून कारण काय काय असू शकता नक्की मला कमेंटमध्ये कळवा. सोलापूर जिल्हा परिषदेच्या शाळांचा पट मागच्या वर्षीच्या तुलनेत चालू शैक्षणिक वर्षात सुमारे 4000ंनी कमी झाला. एवढी पटसंख्या कमी झाली आहे, 4000 विद्यार्थी गेले कुठे? या पार्श्वभूमीवरती नव्या संचमान्यतेच्या निकषात सोलापूर जिल्हा परिषदेच्या शाळांमधील अतिरिक्त होणारी शिक्षण संख्या सध्याच्या रिक्त पदांएवढीच आहे. सो निकष हा जर लागू झाला तर शिक्षकांनी करायचं काय नेमकं, किंवा येणाऱ्या कालावधीमध्ये शासनाकडनं ह्या ज्या झेडपीच्या संस्था आहे, स्थानिक स्वराज्य संस्था ह्या बंद तर पडणार नाही, गरिबांना शिकायला मिळेल की नाही, या सगळ्या गोष्टींचे प्रश्न समोर येतात. वाड्यापाड्यामध्ये ज्या अक्कल जसं नंदुरबार जिल्हा आहे या दुर्गम भागामध्ये जर अशी संचमान्यता लागू झाली तर तिथल्या शाळा बंदच करावं लागतील. तिथे पटसंख्या वाढण्याचे न वाढण्याचे कारण काय हे पण शोधावं लागतील. शिक्षण हे सगळ्यांना गरजेचं आहे, हे वाघिणीचं दूध आहे, सगळ्यांनी पिलंच पाहिजे आणि सरकारने सुद्धा याच्यावरती नक्कीच काम करायला पाहिजे. काम करत आहे, अजून याच्यावरती काय करता येईल, याचे निकष कसे बदलता येईल आम्हाला जास्त माहीत नाही, पण सरकारी दप्तरामध्ये तुम्ही बसलेले सगळे अधिकारी लोक आहेत, तुम्हाला नक्कीच याच्यातनं काहीतरी मुद्दा समोर येतो, ते हे प्रश्न सोडवायला पाहिजेत. सो अशी भविष्यामध्ये होऊ शकते की जिल्हा परिषदेची संख्या कमी होऊ शकते. जागा मला म्हणायचं नाही येणारच नाही, जागा येतील, पण याबद्दल तुम्हाला हे सगळ्या मुद्द्यांवरती काय वाटतंय मला कमेंटमध्ये नक्की कळवा. मी तुमच्या कमेंटची वाट बघतो. परत एकदा मी प्रमोशनल ॲक्टिव्हिटी करतोय ignite academy कडनं. या पाडव्यानिमित्त तुम्हाला डिस्काउंट ऑफर चालू आहे, 20% ऑफ, रेकॉर्डेड लाईव्ह दोन्ही बॅचेस अवेलेबल आहे. मी तुम्हाला सजेस्ट करेल लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच तुम्ही परचेस करावी 6.0ची. ह्या बॅचबरोबर तुम्हाला टेस्ट सिरीज पण मोफत आहे. सेपरेट टेस्ट सिरीज घेतली तुम्हाला 299 प्लस GSTमध्ये अवेलेबल आहे, ज्यामध्ये बायलिंग्युअल टेस्ट आहे, 24,000 प्रश्न त्यामध्ये असणार आहे, टॉपिक वाईज 400 फुल लेंथ 100 असे 500 टेस्टची 500 टेस्ट सिरीज यामध्ये अवेलेबल असणार आहे. त्याचबरोबर ignite academy कडनं तुम्हाला या टेटसाठी आवश्यक असणारे काही पुस्तकं सुद्धा आपण प्रकाशित केले, ज्यामध्ये बालमानसशास्त्र अध्यापनशास्त्र शेळके सर डाके सरांचं पुस्तक अवेलेबल आहे, इंग्लिश लँग्वेजसाठी तुम्हाला बाळासाहेब बोडके सरांचं पुस्तक अवेलेबल आहे आणि नवीन आलेल्या बुद्धिमापन चाचणीसाठी कृष्णा पाटील सरांचं पुस्तक अवेलेबल आहे आणि होक्यापसाठी तुम्हाला बोडके सरांचं पुस्तक अवेलेबल आहे. ॲपवरून तुम्ही परचेस कराल तर डिस्काउंटमध्ये तुम्हाला हे पुस्तकं घरपोच मिळून जातील. त्याचबरोबर तुम्हाला काही शंका असेल किंवा काही ignite academy च्या बॅचेस परचेस करायचे असेल तर ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही शंका असेल तर हा हेल्पलाईन नंबर आहे, यांना कॉल करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा, आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.